हाय दोस्तारो, कसं बेस ना? तर दोस्तारो, आज आम्ही चाललोय केलव्याला फिरायला. तर चला, तुम्हाला नेऊन दाखवतो. हाय दोस्तारो, आता आम्ही पोहोचलोय केलव्याला. चला, आता तुम्हाला दाखवतो आता. इथं आपली पावती काढायला लागते. चला, पावती घेतली. आता डायरेक्ट आपली बीचवर जाऊ. चलो. ही पहा कोडी खेळणी इकडं कशी मस्त मस्त. ही भारी भारी खेळणी इकडे लावलेल्या आहेत, पहा कशी. आणि आपला करम भाई, आपला एडिटर हा खास खास माणूस. हे दर्शन भाई इकडे पहा, दर्शन भाई. पाहू शकता, आपले बीचवर पोहोचून डायरेक्ट बीचवर. भरती आलेली तशी दिसते. दर्शन भाई.
नजारा देख, नजारा.
एक नंबर. वा कसा इकडे. आता आम्ही पोहोचलो बीचवर. हे पहा इकडं उट ना ते कसं दिसलं काय? हे ऊट इकडं फोटोशूट साठी आहे. ही पाक ना कोडीक भारीक दिसते, डेंजर ना. इकडे एक सायकल आहे तिकडं, बारीक पोरांना गाड्या पण आहेत या पहा. पोरांना हिंडवायचं असलं की सायकली. हे पहा, तिघ जण आलं की ही सायकलीवर संग बसून हिंडायचा. खतरनाक. आज गर्दी नाही मिळलं, आज जरा कमीच पब्लिक आहे. रविवारी गर्दी राहते इकडं, आज पब्लिक कमी आहे. दोस्तारो, जाम मजा आली आम्हाला इकडं. पण काय करा, आज पब्लिकच नाही मिळलं ना. ना ते आम्हाला ते बोटीत बसायचा होता र, पण ते एवढे आत आहे तर काय रे करशील? तर काय आता पोहत जायचं, लाटाव फार येते ना, मागच खेचूच नेला तर यायचे नाही. पहा ना, 50-50ची चप्पल घालून ना हिंडताव ना इकडं बीचवर. हे 50 रुपयाची चप्पल घालून ना आपली पहा ना होते बोटी किती खतरनाक आहे. एकदा जायचा होता रे, पण काय आता पोहत जायचं, हा मागत नाही जल खेचीत रे.
पहा ना नजारा कोडाक भारी.
त्याच्यात चांगलं वातावरण तेच.
दोस्तारो, आता आम्ही चाललोय किल्ल्याकड. किल्ल्याकड चला, आता पाहू कसा किल्ला आहे बरं. तोडेल मोडेल सांग झाला आहे, पण आता काय तसा विषय ते आपला काही किल्लाच आहे ना, जान पाहायच लागेल. हे इकडं ना, यो पहा ना इकडं, यो पहा, दिसतो काय? यो घेन पराय लागेल. यो पहा, यो नुसताच हिंडतो. असा घेरा घेऊन जा ना, मस्त त्याच्यावर बसन ना पार हिंडन ना. आर यो पहा ना, जवळशी दाखवता हो. पहा दोस्तारो, आता आम्ही पोचलोय किल्ल्याजवळ. पहा, तुम्हाला दाखवतो लगेच थोड्याच वेळात, पाहत राहा बस. इकडशी असा असा जायचा ना, समजने वाले को इशारा काफी है. इकडं काय ते ना आपले ये असं पोचलो ना काय. हे पहा ना, हे इथून असा टर्न मारायचा का यो अत्था लगेच यो आपला किल्ला. यो पहा कसा तोडेल मोडेल तरी पण काय आता. चला, डायरेक्ट तुम्हाला आतले दाखवता हाव कसा तो. पाय, यो आपला गेट ना, अथून एंट्री सांगा मारायची अशी ना, इकूनशी असा अजून एक सांगा दरवाजा आहे. यो त्यातल्या हो ए नाही, या पहा, या पहा कसा पल्ला, त्या पहा काय होतात. यातल्या एंट्री मारले ना, यो पहा ना, अथूनशी सांगा फोटोशूट करायचा असला का सांगा अथ यायचा ना, अथून चढायचा. यो आपला करण भाई चाललाय. यो पहा, तो तुम्हाला दाखवील कसा चढायचा ते. करण भाई, आपले चढून दाखव ना कसा चढायचा तो.
पडलो तर उचला ये बस.
हा ना, तो सांगत पडलो तर सांगा उचला ये. आता त्याला उचलायसाठी जाया तर तिकूनशी जायला लागेल धावा मारीत. यो पहा, वरत चढला, यो पहा कसा ना. आता दर्शन भाई, तू पण चढ बरं. आपला दर्शन भाई यो इकूनशी चढाय, मी पडलो आता. इकूनशी चढला यो पहा, यो शॉर्टकट चढला ना रे चायला, असा जरा डिफरंट जागेवर चढ ना. यो पहा ना, आता मी हो चढाय तर मी कसा कर चढू?
भाई, आगे कुछ तो है.
आता मी वरत चढता हो. दोस्तारा, आम्ही चढलो आता वरत. हे पहा, हे आपला करण भाई इकडे बसलाय. नाही यो दर्शन भाई, दर्शन भाई, हे पहा कसं खतरनाक व्ह्यू येतो हा. हे पहा ना, एक नंबर. आता फोटोशूट करायला लागेल इकडे बसून बघ. अरे आपला करण भाई जरा काय रे, काय झाला? ए करण भाई, तो जरा बिझी माणूस आहे.